मागच्या वर्षी माका व्यायामाची आशा दाखवलंस आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी दांडी मारलंस. काय बोललं होतंस? तुका मी रॅम्बो बनवतले, पण जम्बो करून ठेवलंस माका.
अरे, 31st होतो म्हणून 1 तारखेक सुट्टी झाली, पण 2 तारखेक जिमला गेलय ना मी.
<laughs> गेलस ना, फक्त 2 तारखेकच गेलस, नंतर कारणा दिली. काय तर आजारी पडला म्हणान, घरात सुतक सोयरे इला म्हणान, पाऊस पडलो म्हणान, आणि एकदा तर काय मांजर आडवी गेली म्हणान जिमला सुट्टी घेतलीस.
अरे, शास्त्र असतात.
ए, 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 आता जर एक्सक्यूज दिलंस ना तर डंबेल्स डोक्यात घाले ना, हा? आणि काय रे, जिमला जाऊचा म्हणान प्रोटीनचो डबो घेतलोस, शूज घेतलंस, हा? आणि जॅकेट घेतलंस, आणि तेच जॅकेट होत नाही माका.
Sorry, sorry.
अरे तुझ्या
अरे, ह्याका तर आता मी बघतोय. वर्षाच्या सुरुवातीक काय बोललो होतस? पेढे घ्या पेढे, माझा प्रमोशन झाला, ह्या वर्षात मी सेव्हिंग करतलय. खरं सेव्हिंग? ही बघ, ही बघ, काय अवस्था करून ठेवली आहे माझी, हा? अरे, महिन्याच्या सुरुवातीक पगार झालो की राजाकडे नाही तेवढा माझ्याकडे असा, आणि महिन्याअखेरीस मित्रांचे घेतलेले पण पैसे देऊक तुका लोन काढूचा लागायचा.
अरे, आता पगार वाढलो म्हणजे खर्च पण वाढला ना. मोबाईल घेतला, नवीन फ्रीज घेतला, गाडी पण घेतली.
अरे, माणसाने एफडी काढावी, आरडी काढावी, पण तू काय केलंस? लॉटरी काढलंस. अरे, पत्त्यांचं ऑनलाईन जुगार खेळलंस. अरे, कधी हातात फळकूट तरी पकडलंस काय क्रिकेट खेळूक? आणि काय ऑनलाईन काय क्रिकेटचे 11-12 खेळत होतास?
हा आपला.
आणि पैसे पण खय ठेवलंस? अशा बँकेत जी बँक वर्षभरातच बुडाली. सीएमसी खायचो.
अरे, नवीन वर्षात वाईट सवयी सोडणार होतास ना, चार आणखी वाईट सवयी ऍड केलंस. Let's go गोवाच्या नादात दारू पिऊक शिकलास.
अरे, ता काय मित्रांनी फोर्स केला म्हणान.
मित्राने फक्त एकच दिवस फोर्स केला, त्यानंतर वर्षाची 12 महिने कारण शोधलीस. काय तर आज हळद आहे, उद्या लग्न आहे, परवा वाढदिवस आहे. त्या दिवशी तर मंगळवार होता तरी दारू प्यालास रे. तुम्हाला गोव्यामध्ये बाकी काही दिसत नाही का? मंदिर आहेत, चर्च आहे, बीच आहे, रशियन पण आहे. रशियन पर्यटक आहेत.
हा.
तुम्हाला दिसते ती फक्त स्वस्तातली दारू. अरे, तुझ्या सिगरेटमुळे ना माझ्या छातीतनं धूर निघालाय.
अरे, कधीतरी मजा चालते रे.
मजा चालते? अरे, तुझी मजा तुझ्या चेहऱ्यावर दिसायला लागली.
माझ्या बॉडीवर दिसायला लागले.
माझ्या आर्थिक परिस्थितीवर दिसायला लागली आहे.
गाईज, रिलॅक्स. 2024 येता हा. नवीन वर्षात नवीन संकल्प.
संकल्प?